केंद्र सरकारने सोमवारी म्हणजेच 25 नोव्हेंबरला पॅन 2.0 लॉन्च करण्याची घोषणा केली. इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात पॅन 2.0 QR कोडच्या सुविधेसह येणार असल्याचं सांगितलंय. खरं तर 2023च्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात सीबीआय म्हणजेच कॉमन बिझनेस आयडेंटिफायर मिशन सादर केलं होतं. या मिशनचा हेतू भारतातील व्यवसाय करण्याची पद्धत सोपी करणं हा होता. या मिशनचा अंतर्गत देशात सुरू असलेल्या व्यवसायाला एक विशिष्ट क्रमांक दिला जातो. यामुळे काय होतं तर इन्कम टॅक्स आणि फायनान्शियल गोष्टींचं व्यवस्थापन सोयीस्कर होतं. आता हे सांगण्याचं कारण म्हणजे पॅन 2.0 देखील याच कॉमन बिझनेस आयडेंटिफायर मिशन अंतर्गत लॉन्च करण्यात आले. मात्र सरकारच्या या घोषणेमुळे बरेच प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झालेत, कारण सध्या स्थितीचा विचार करता भारतातील 78 कोटींपेक्षा जास्त लोक हे पॅन कार्ड धारक आहेत. सगळ्यांकडे ऑलरेडी एक पॅन कार्ड असताना सरकारला पॅन 2.0 ची गरज का आहे? केवळ QR कोडसाठी सरकार यावर 1432 कोटी रुपये खर्च करताय का? नवीन पॅन कार्ड काढावंच लागेल का? जुन्या पॅन कार्डचं काय होणार? तुमच्या मनात पडलेल्या सगळ्या 7 प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. पहिल्यांदा पॅन कार्ड काय आहे आणि त्याचा उपयोग कुठे होतो हे समजून घेऊयात. 1972 मध्ये आयकर विभागाने देशात पॅन कार्ड जारी केलं. पॅन कार्ड म्हणजेच परमनंट अकाउंट नंबर. हा 10 अंकी नंबर इन्कम टॅक्स विभागाकडून दिला जातो. प्रत्येक भारतीयांसाठी आज हे महत्वाचं डॉक्युमेंट बनलंय. याचा वापर केवळ ओळखपत्र म्हणून नाही तर अनेक फायनान्शियल गोष्टींमध्ये देखील केला जातो. टॅक्स बुडवणाऱ्यांची, त्याची चोरी करणाऱ्यांची आणि अर्थात टॅक्स पेयर्सची माहिती गोळा करण्यासाठी पॅन कार्डची तरतूद करण्यात आली होती. सुरुवातीला फक्त टॅक्स पेयर्स आणि त्यांच्याशी संबंधित लोकांमध्येच याचा वापर होत होता. मात्र 1990 पर्यंत सर्व व्यक्ती आणि कंपन्यांसाठी पॅन कार्ड कंपल्सरी करण्यात आलं. पॅन कार्ड हे केवळ एकाच प्रकारचं नसतं तर पॅन कार्डचे 11 प्रकार असल्याचं सांगितलं जातं. संस्थांना त्यांच्या प्रोफाईलनुसार वेगवेगळ्या श्रेणींचं पॅन कार्ड मिळतात, तर व्यक्तींना देखील त्यांच्या नागरिकत्वाच्या आधारावर पॅन कार्ड दिलं जातं. पॅन कार्ड केवळ भारतीयांनाच मिळतं असं नाही, परदेशी नागरिक आणि कंपन्यांना देखील 49A द्वारे फॉर्म भरल्यानंतर पॅन कार्ड दिलं जातं. पण आता जवळपास 78 कोटी लोकांकडे ऑलरेडी पॅन कार्ड असताना त्याचा वापर होत असताना नवीन कार्ड का आणले? तर या संदर्भातल्या 7 प्रमुख प्रश्नांची उत्तरं समजून घेऊयात. पहिला प्रश्न, सरकारने पॅन 2.0 का आणलंय? तर सरकारची ही योजना थोडक्यात सांगायची झाल्यास पॅन 2.0 ही आत्ताच्या पॅन कार्डची सुधारित आवृत्ती असणार आहे. याच्या अंमलबजावणीसाठी सोमवारी केंद्र सरकारकडून 1432 कोटींच्या बजेटला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात घोषणा केली. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं, जुन्या पॅन कार्डमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने काही त्रुटी होत्या, ज्यामुळे फसवणुकीच्या घटना वाढत होत्या. तसंच पॅन कार्ड वरून एखाद्या व्यक्तीची ओळख चोरण्यासारखे प्रकार देखील घडत होते.
यामागचं कारण म्हणजे सध्या पॅन कार्ड ऑपरेट करण्यासाठी वापरण्यात येणारे सॉफ्टवेअर हे 15-20 वर्ष जुने. या सॉफ्टवेअरमुळे बऱ्याच अडचणी येत होत्या. मात्र यावर उपाय म्हणून आता नवीन पॅन कार्ड मध्ये ही प्रणाली डिजिटल पद्धतीने तयार करण्यात आली. यामुळे नवीन पॅन कार्ड हे आता युनिव्हर्सल आयडी सारखं काम करेल. तसंच पॅन कार्ड 2.0 मध्ये नवीन आणि अधिक सुरक्षित टेक्नॉलॉजी वापरली गेली असल्यामुळे फसवणुकीच्या घटनांना देखील मोठ्या प्रमाणात आळा बसेल असं अश्विनी वैष्णव यांच्याकडून सांगण्यात आलंय. यानंतरचा दुसरा प्रश्न म्हणजे पॅन कार्ड 2.0 मध्ये काय नवीन असेल? केडिया ऍडवायझरीचे संचालक अजय केडिया यांच्या म्हणण्यानुसार पॅन 2.0 हे आधीच्या पॅन कार्डहून पूर्णपणे वेगळं असेल. आधार कार्डशी लिंक करून इन्कम टॅक्स पेयर्सच्या डेटाचे व्यवस्थापन याद्वारे केलं जाईल. ते कसं? तर पहिला मुद्दा म्हणजे पॅन कार्डचे डिजिटलायझेशन केलं जाईल. थोडक्यात सांगायचं म्हणजे पॅन कार्ड हे यापुढे आपल्याकडे कार्डच्या स्वरूपात फिजिकल नसेल तर डिजिटल स्वरूपात उपलब्ध होईल, ज्यामुळे पॅन कार्ड फसवणुकीला आळा बसेल. दुसरा मुद्दा म्हणजे पॅन 2.0 मध्ये असणारे QR code हे वैशिष्ट्य. यामुळे पॅन कार्ड धारकांचे नाव आणि पॅन क्रमांक हा QR code मध्ये लपवला जाईल. तिसरं वैशिष्ट्य म्हणजे आधार कार्डशी पॅन कार्ड लिंक करणं. तर चौथा मुद्दा म्हणजे पॅन कार्ड 2.0 मध्ये वापरण्यात आलेले नवीन आणि प्रगत टेक्नॉलॉजी. याद्वारे केवळ फसवणुकीला आळा बसणार नाही तर फसवणूक झाल्यावर तपासाला देखील गती मिळणार आहे. तिसरा प्रश्न म्हणजे आता हे पॅन कार्ड कसं मिळवता येईल? जर तुमच्याकडे जुनं पॅन कार्ड असेल तर तुम्हाला पॅन कार्ड 2.0 साठी अर्ज करण्याची गरज नाहीये. फक्त आधार कार्ड सोबत तुम्हाला पॅन कार्ड लिंक करण्याची गरज आहे. पॅन कार्ड लिंक करण्यासाठी तुम्हाला income tax website incometaxindiaefiling.gov.in वर लॉग इन करावं लागणार आहे. तुम्ही SMS द्वारे देखील पॅन कार्ड लिंक करू शकताय. यासाठी तुमचा मोबाईल नंबर आधार कार्ड आणि पॅनशी जोडलेला असावा. उदाहरणार्थ तुम्ही UID PAN लिहून 56161 वर पाठवू शकताय. यानंतर तुमचे पॅन कार्ड अपडेट होईल. मात्र जर तुमच्याकडे आधीच पॅन कार्ड नसेल तर मात्र तुम्हाला आयकर विभागाच्या वेबसाईटवर जाऊन नवीन अर्ज करावा लागेल. मात्र त्यासाठी कसल्याही प्रकारचे पैसे आकारले जाणार नाहीत. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पॅन 2.0 अंतर्गत नवीन डिजिटल पॅन कार्ड मिळेल. यामध्ये आधार लिंकिंगसह इतर नवीन सुविधा असणार आहेत. यातला चौथा महत्वाचा प्रश्न म्हणजे नवीन पॅन कार्ड मिळणार कुठे आणि कसं? तर पॅन 2.0 तयार केल्यानंतर ते इन्कम टॅक्सच्या वेबसाईटवरून डाउनलोड केलं जाऊ शकतंय. तुम्ही ते UTIITSL आणि NSDL अधिकृत वेबसाईटवरून देखील डाउनलोड करू शकताय. ते PDF स्वरूपात डाउनलोड केलं जाईल. तुम्ही ते तुमच्या फोन किंवा लॅपटॉपवर सेव्ह करू शकताय. हे कार्ड पूर्णपणे वैध असेल आणि कोणत्याही अधिकृत प्रक्रियेत वापरता येईल. पॅन 2.0 चा डेटा आयकर विभागाच्या डेटाबेसमध्ये सेव्ह केला जाईल. सगळ्यात महत्वाचा पाचवा प्रश्न म्हणजे नवीन पॅन 2.0 आल्यामुळे जुनं पॅन कार्ड बंद होईल का? तर या संदर्भात इलेक्ट्रॉनिक्स आणि IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात माहिती देताना म्हटलंय की जुनं पॅन कार्ड बंद होणार नाही. जोपर्यंत नवीन कार्ड तयार होत नाही तोपर्यंत जुन्या कार्डवरच काम सुरू राहणार आहे. पॅन 2.0 तयार झाल्यानंतर नवीन कार्ड वापरणं गरजेचं असेल. जुनं पॅन कार्ड अपडेट केल्यावर पॅन नंबरमध्ये कोणताही बदल केला जाणार नाही, म्हणजेच तुमचा पॅन क्रमांक तोच राहील. पण तुम्ही पहिल्यांदा पॅन कार्ड बनवत असाल तर तुम्हाला नवीन पॅन 2.0 सोबत नवीन पॅन क्रमांक दिला जाईल. सहावा प्रश्न म्हणजे नवीन पॅन कार्डचे फायदे काय आहेत?
तर हे नवीन पॅन कार्ड टेक्नॉलॉजीवर आधारित असल्यामुळे हे अधिक सोयीस्कर असल्याचं सांगितलं जातं. करदात्यांना आयकर विभागाकडे नोंदणी करणं तर सोपं होईलच, शिवाय सगळा तपशील डेटाच्या स्वरूपात ऑनलाईन सुरक्षित राहील. कागदपत्र सांभाळण्याचा, ती गहाळ होण्याचा त्रास कमी होईल. शिवाय पॅन 2.0 अंतर्गत पोर्टल देखील सुरू करण्यात येणार आहे, ज्याद्वारे तक्रार करणं आणि ती सोडवण्याची प्रोसेस फास्ट होणार आहे. शेवटचा आणि सातवा प्रश्न, ज्यांच्याकडे जुनं पॅन कार्ड आहे त्यांनी नवीन पॅन कार्ड नाही काढलं तर काय? तर सोपं आहे. नवीन पॅन कार्ड सोबत जी अधिकची सुरक्षा आणि सोयी सुविधा मिळणार होत्या त्या तुम्हाला मिळणार नाहीयेत, ज्याने तुमच्या महत्वाच्या बँकेच्या कामांमध्ये, आर्थिक व्यवहारांमध्ये उशीर लागणं, तसंच आत्ताच्या पॅन कार्डवर तुमचं नाव आणि खाते क्रमांक असल्यामुळे फसवणुकीचा धोका राहील. त्यामुळे नवीन पॅन कार्ड 2.0 असणं गरजेचं मानलं जाते. शिवाय पुढे जाऊन जुनं पॅन कार्ड बंद देखील केलं जाण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं सरकारच्या या पॅन 2.0 योजनेबद्दल? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.